नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब न्यू भरती चॅनलवरती. मित्रांनो, मी अजून एक भरतीची अपडेट घेऊन आलो मित्रांनो, darubandi police bharti 2023 या विभागात मित्रांनो, म्हणजे rajya utpadan shulk विभागात 651 जागांची भरती निघाली मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, rajya utpadan shulk विभागात विविध पदासाठी जाहिरात प्रकाशित करण्यासंदर्भात 10 ऑक्टोबर 2023 रोजी आयुक्त rajya utpadan shulk महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयातून एक महत्त्वाचे परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. या पदासंबंधी सविस्तर माहिती पुढे दिली आहे मित्रांनो. या ठिकाणी पदाचे नाव लघु लेखक, लघुटंक लेखक, जवान व जवान निन वाहन चालक गट क आणि चपरासी असे पद आहे मित्रांनो. तर एकूण पदे 651 आहे मित्रांनो. या ठिकाणी दिलं आहे एकूण पदे 651 आहे मित्रांनो, 691. आणि शैक्षणिक पात्रता मूळ जाहिरात वाचायची मित्रांनो. तर नोकरी ठिकाण महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर जाहिरात आणि संपूर्ण माहिती पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिले मित्रांनो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जाहिरात वाचू शकता आणि संपूर्ण माहिती वाचू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, राज्य उत्पादक शुल्क विभागातील सरळ सेवा कोट्यातील लघुलेखक, टंकू लघुलेखक, जवान व जवान निवाहन जवान, चपरासी, गट क आणि गट ड संवर्गातील जिल्हानिहाय व संवर्ग निहाय रिक्त पदे प्रसिद्ध करून उमेदवाराकडून दिनांक 30 मे 2023 ते 13 जून 2023 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, 30 मे 2023 ते 13 जून 2023 या कालावधीपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. तर या ठिकाणी पहा, परंतु भरती प्रक्रियेतील जवान संवर्ग हा राज्यस्तरीय संवर्ग घोषित करून सदरील भरती प्रक्रिया वाढीव पदे व संभाव्य रिक्त पदे विचारात घेऊन एकत्रित राबविणे आवश्यक असल्याने सदरील भरती प्रक्रिया तात्पुरती स्थगित करून सुधारित भरती प्रक्रिया राबविण्यात शासनाकडून निर्देश प्राप्त झाले. त्यानुसार भरती प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्यात आली होती. त्या टायमाला भरती स्थगित करण्यात आली होती मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही संपूर्ण माहिती वाचायची असेल ना मित्रांनो, फॉर्म कसा भरायचा आणि वयोमर्यादा किती मित्रांनो आणि एकूण पदसंख्या किती मित्रांनो, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक दिली आहे मित्रांनो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण जाहिरात वाचू शकता आणि ऑनलाईन अर्ज भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील मित्रांनो. तर ओके, बाय बाय.